तर बघा मित्रांनो, जांभळे भांडे सौदा चालू आहे. कुठलेच भाई? कोणत्या गावचे?
ते सावरगाव.
सा- सावरगाव का?
युट्यूब आहे का?
हा, युट्यूब. आदत आहेत का?
हे दोन दात आहे आता.
आदत दोन. काय म्हणाले याची?
घेतली, इकली आता बासष्ट हजार.
बासष्ट हजार चालला का व्यवहार? तर बघा मित्रांनो, बासष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे. एक आदत होता, एक दोन दात होता. याचे काय म्हणाले बाय?
हा, त्यांचे सांगायचे फक्त सत्तर.
सत्तर. दा दाताला कसे ते?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत का दोन्ही?
कामाला कसं आहे ना, वीस किलोचा धोंडा बांधून.
किती बाया, किती आणले आज? किती आणले आज?
काय?
किती बैल आणले म्हणजे गोरे?
आज हे दोन.
हां, ते सिंगल एक आहे का?
हो.
सिंगल कसं आहे दाताला ते?
हा, चार.
दाताला कसं आहे? चार आहे का? याचे काय म्हणाले?
कामाला उभा टाकून.
किंमत काय म्हणाली याची किंमत?
हा, त्याची किंमत सांगायची आहे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस का?
हो.
आपला नाव नंबर काय?
कामाला दिवसभर उभा टाकून आणा.
नाव नंबर काय आपला?
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस.
नव्वद बावीस एक्क्याऐंशी चौदा एकोणचाळीस. गाव कोणतं आपलं?
गाव सावरगाव.
सावर.
नाही म्हणणार गेलो तुम्हाला रात्री. नाही नाही, ते साडेसाती लावू नका, साडेसाती लावू नका, साडेसाती लावू नका म्हणा. दे ना, दे ना. आ ढोर कोणते आहे तो? काळे बांधे ढोर आहे तो, दोन कलरचे चललेले गाडी लावता. मग कोणते? तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नको घ्या, तोच काय विषय आहे हो. आता एवढं जागेवर म्हणून तुम्हाला आता काय बोलू?
आले लक्षात
तुमच्या लक्षात आलं तर घ्या पंच्याहत्तरला, नाही तर घेऊ नका, बळजबरीमध्ये येणार.
मालाचं मोल करून घ्या. डबल कलरचं ढोर आहे, भांड म्हणतात घ्यायला.
प्युअर काळे भांडे ढोर आहेत, फक्त कुसळे खालेले आहेत मारणार.
आज कसले आवला ते?
आपल्या जोड्याचे काय म्हणाले बाय? पंच्याहत्तर म्हणाले का? मोऱ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो बघा. पंच्याहत्तर. किती वर्ष वर्षाचे आहेत का बाय? वर्ष वर्षाचे. ते बी आपलाच आहे का पलीकडे? त्याची काय म्हणाले?
त्याची तीस.
तीस. त्याचे पंच्याहत्तर, पलीकडं सिंगल तीस सांगलेत.
गाव कोणतं येते बाय? गाव टोकवाडीचे आहेत का?
हा टोकोड.
बरं. नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव एकोणतीस झिरो आठ सत्तर त्रेचाळीस.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो आठ सत्तर त्रेचाळीस. नाव काय?
महादेव.
दाताला चार चार आहेत का बाय?
चार चार एकदम गॅरंटी, फुल गॅरंटी.
बरं, गॅरंटी फुल. बरं बरं. किती जोड्या आणल्यात बाय?
त्या सहा आहे, चार चार तीन आहे तुला.
तीन जोड्या, सहा बैल.
हा
बरं बरं. हे चार चार ना दाताला?
हा, चार एक नंबर कामाला गेली, मारणार गिरणार काहीच नाही, सगळी गॅरंटी.
कामाला गिमाला एक नंबर का? मारणार गिरणार काय नाही ना तसं काय? तर किंमत काय म्हणले पाहिजे?
पैसे एकवीस.
एकवीस. तर बघा मित्रांनो, पाच साडेपाच फूट हाईट येते, एक लाख वीस हजार सांगायलेत. मामा कलर कोणता म्हणायचा आहे?
ह्याला जांभळा कलर म्हणतात.
जांभळा तेल्या का? बरं बरं. जा प्युअर जांभळा मित्रांनो कलर.
प्युअर जांभळा.
चार चार दाताला सांगा, एक लाख वीस हजार सांगायलेत. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी रमी होतील. गाव पोलीसवाडी. सारखा जोडे कसा कामाला लावून घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल. हे कसे आहेत बाया दाताला?
हे ते चार चार
हां, हे हे बी चार चार आहेत का? याची काय म्हणाली?
पैसे विकले.
हे विकले किती दिलं बाय?
ते दिली एक एकला.
एक एक लाख. एक लाख एक हजार रुपयाला विक्री झालेली मित्र.
कामाच्या खात्री,
कामाच्या खात्रीने मित्रांनो एक लाख एक हजाराला विक्री झालेली. सांगाय एकवीस सांगू लागले, एक लाख एक हजाराला विक्री, पूर्ण गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हे कसे दाताला?
चार चार.
हे चारशे, हे बी चार चारच आहेत. याची काय म्हणालो?
यायचे नव्वद.
हां, नव्वद हजार सांगायले का? बरं बरं. बघा मित्रांनो, यांची नव्वद सांगायले. पलीकडे ते आपला जोड आहे का?
हा.
हे कसे आहेत मामा दाताला?
आदत.
आदत आहेत का? याची काय म्हणाले? एक लाख साठ हजार. कामाला की मला सगळ्यात चालू आहेत ना, सुरुळी चालू आहेत. पोलीसवाडीचे आहेत ना? एक दोन तीन, तर ह्या चार जोड्या आहेत मित्रांनो पोलीसवाडीच्या, एकाच मालकाच्या आहेत हा. तर मालकाचा नाव नंबर देतो तुम्हाला. नाव काय आहे तुमचं?
नारायण मन.
माणिक दत्ता धुळगंडे.
माणिक दत्ता धुळगुंडे.
हो.
मोबाईल नंबर काय?
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो मालकाचा नंबर दिला आहे तुम्हाला. मागून मोरून जो दाखवतो, मोरून बघितला तर मागून बघा, पाठीमागून अशामध्ये हे एक मोठ्या मापाचा आदतमधला जोड आहे. ह्याची एक साठ म्हणायले. व्यवहारात आले.
हे गुंडेवाडीचे.
गुंडेवाडीचे का?
हां.
बरं बरं बरं. किती वर्ष वर्षाचे आहेत का?
किती वर्षाचे आहेत?
बरं बरं. काय म्हणाले जोडीचे?
जोडीचे होय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायले का? तर बघा मित्रांनो, पंच्याहत्तर सारखे वर्षा दीड वर्षाचे वासरं असतील. ढवळे अंगाला टिपीत काळे काळे वाननेरे तोंडाला, सारखा जोड आहे मित्रांनो. धरली नसते ना कायला कामाला?
हम्म, बरी गाडले.
बैलगाडीला तेवढं धरले का? डोंगरातले का? बरं. आपण शेतकरी का?
हो.
बरं. नाव काय आपलं?
बरं, आपला नंबर काय? Mobile number?
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. सहा आहेत काही?
सहा सहा.
दोन्ही सहा आहे.
हो.
कामाला गिमाला पक्के का?
हा, कामा विमा पक्के.
काय मारे गिरे काय तसं वाय वाटा काय नाही ना?
एकदम गरीब आहेत.
हे कसे?
हे आपलेच आहेत.
हे जुटलेत का?
हा, हे जुटले.
बरं, याची काय म्हणायला?
हे जी एक दहा.
एकदा कामाला गिमाला ह्याला चांगले.
हो, उभाट्या.
पूर्ण उभाटा, पूर्ण खात्री.
हो.
याची काय म्हणाले?
याचे पंच्याऐंशी सांगा.
पंच्याऐंशी. तर बघा मित्रांनो, दोन जोड आहेत. गाव सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आपला मोबाईल नंबर काय हो?
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस.
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस. कोणता निळा?
बना सांगितला.
बनाचा निळा.
हो.
कसे दातालो?
दोन चार.
दोन दात चार दात आहेत का?
हो.
काय म्हणाले याची?
त्याचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. कामाला ह्याला धरलेले आहेत ना?
हो, धरले.
काय मारत गिरत तसं काय नाही?
नाही नाही काय.
एकच जोड आहे काय आपला?
ते एक.
हे एक हे कसे दाताला?
ते सहा सहा.
हे सहा सहा. याची काय म्हणाले?
त्याचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. ते पलीकडे आपलेच आहेत का?
नाही नाही, ते
ते नाहीत का? हे दोन जोड आहेत का आपले?
हो, दोन दोन.
बरं बरं बरं. आपलं नाव काय?
गौस शेख.
मोबाईल नंबर आपला?
नव्वद एकोणपन्नास
नव्वद एकोणपन्नास
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी. दर बाजार राहते आपले.
हो.
बरं बरं. व्यापारी का आपण?
ती आपण.
बरं बरं, ठीक. कसे होते बाय चारी दाताला?
ते दाताला चारी दोन दोन हजार.
चारी दोन दोन होते का?
हा, गाव लालवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
गाव कोणतं आहे तुमचं? लालवाडी. कुठे आहे ती? जिल्हा नांदेड. विक्री झाली का यांची?
विक्री झाली हो की.
चारी विकली. बरं, हे हे अलीकडे केवढे विकले?
अलीकडे ऐंशी हजार आली.
ऐंशी हजारानं. पलीकडे मोरे ते पंच्याऐंशीला दिले का?
ते पंच्याऐंशीला.
कामाला की मला सारखे चांगले होते ना वाय?
कामाची फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, कामाची गिमाची पूर्ण गॅरंटी होती. अं, दोन्ही जोड विक्री झालेली आहे. एक अलीकडे मोरे पंच्याऐंशी हजाराला दिलेत, पलीकडे ऐंशी हजाराला विकलेली आहे. तुम्ही व्यापार करता का बाय? बरं बरं बरं. आपला नंबर काय?
सत्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी.
सत्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी. कोणत्या कोणत्या बाजारावर आता?
जाम लोहा नायगाव.
बरं बरं, ठीक आहे. हे काळा कसा आहे दाताला?
काळा आहे बघा चार दात.
चार दात केलेत का? काळ्याचे काय दाम म्हणाली?
गाळ्याचे सांगायला आम्ही पंचावन्न.
पंचावन्न सांगायली का? चार दात. तर बघा मित्रांनो, चार दात काळा पंचावन्न सांगायला. या जोडीची हम्म
त्याचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला कशी ते?
चार चार.
चार चार. हे थोडं खांद्याला खाजर आहे का? बरं.
बघा द्यायचं.
आपलं गाव?
वन बुजवाडी.
आपला नंबर?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सत्तर तीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी डबल झिरो सत्तर तीस. दोन्ही चार चार आहेत का? चार चार. काय म्हणले ह्याची? पंच्याण्णव हजार. आणि हे हे लाल कसे आहेत? दोन दोन. हे दोन दोन आणि हे चार चार आहेत. बरं.
पलीकडे हरणे केवढे लिखले? एक्क्याऐंशीला. दोन दोन होते का? आदत होते का? बर बर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी गिरंटी पूर्ण दिली जाईल. हे चार चार, याची पंच्याऐंशी आणि याची दोन दोन जी पंच्याऐंशी. नाव काय सरू? नाव तुमचं?
परमेश्वर किशोर रणके, कापशेड, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
गाव? मोबाईल नंबर? मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर पंचावन्न झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न झिरो सहा झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
ठीक. कुठले सोयरे होय?
सुनेगाव.
कुत्रे सुनेगाव.
कुत्र्या सुनेगाव.
चार चार आहेत का दाताला?
हो, चार चार.
काय म्हणायला याचे?
त्याचे सांगायचे एकवीस.
सांगायला एकवीस. कामाला गे मला चांगले आहेत का हो?
कामाला टोटल लावून एक पैसे द्यायचे सर.
बर. मारणार गिरणार काय बाटा?
मारणं देऊन टोटल गॅरंटी दोन बैलाची आपली.
आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर दुधाटे.
मोबाईल नंबर काय आपला?
सत्याऐंशी सहासष्ट नव्वद एकवीस पंधरा.
हां हां. ठीक.
आता तराट दोनला लावा रे पुरो. हा, तराट दोनला लावा की लावा दोनला तराट.
नाही नका ते उडोस करा ताण. असं म्हणल्यावर कसं?
दाताला दोन दोन आहेत.
तर बघा मित्रांनो, ही आजची चांद मामाची दावण आहे.
ओळखून घ्या.
चार दाखवायलेत मित्रांनो.
बरीच पुरसून झाली याला अजून.
हा हा.
बघा मामा, या समोर या, बघा की कोणते पसंत आलेले घ्या.
दोन्ही जोडे दोन दोन आहेत काय?
हा हो, दोन दोन आहेत.
दोन्ही जोडे दोन दोन आहेत.
अं, सांगायचं तो आज आता.
मी काय म्हणालो या दवाखान्यासाठी.
या या इकडे घ्या.
दोन्ही दोन दोन आहेत. या आधी झालं तर आत येणार तर आताच
काय आहे हो जोड्याची किंमत?
बाईने धरून द्या, बारकी लेकरांना धरून द्या.
हा मग त्याची किंमत ह्याची सांगायची एकतीस, ह्याची एक चाळीस.
लालची हं. आणि ह्याची एक चाळीस.
दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन जोड आहे.
हं.
हा विचारावा यायचं चॅनल वाले.
तर बघा मित्रांनो, अं, शेतकरी आलेले आहेत बघायलेत. दोन जोड्या वरी काढलेल्या दाताला पूर्ण दोन्ही दोन दोन दाते इथं पाहणी चालू आहे.
बारकी लेकरू बाई धरून द्या.
कुठलेत मामा तुम्ही?
आम्ही देगलूर लोकेश.
हां तुम्ही मेकर.
आम्ही मेहकर.
बर, कोणत्या कोणत्या बाजारात राहता तुम्ही?
आम्ही जाम हळी लोहा.
हां बर, इकरी कुठे राहते तुमची?
मेहकर.
मेहकरला.
झाडायचे ते नको वाटत.
तर मित्रांनो लालची एक लाख तीस हजार सांगले. दोन दोन दातांना एढवळे देऊनी दोन दोन आहेत. हे पण यांची एक लाख चाळीस हजार सांगायले.
तुम्हाला झाडायचे का? झाडायचे सांगायचं माहिती.